चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचा गृहीत धरायचा आणि 30 मेच्या आधी पडलेला पाऊस अवकाळी धरायचा. आता हे तुम्हाला सविस्तर उदाहरणासहित पटवून देतो. पण काय झालं, सोशल मीडियामधून तुम्ही मेसेज बघितले असताल, मान्सून आला नाही, मान्सून आला नाही असं खूप लोक म्हणतात. काय झालं, आपलं सोयाबीन पेरलं, काढणीपर्यंत जरी आलं, सोयाबीन काढायला आलं, मूग घरी आला, आणि आणखीन काय करतात तज्ज्ञ असे म्हणतात की मान्सूनच आला नाही. म्हणून तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला एक सविस्तर सांगतो की एक उदाहरण सांगतो. पंढरपूरची यात्रा कधी असते? आषाढी एकादशीला. मग पंढरपूरच्या यात्रेला काय होतं, आपल्या महाराष्ट्रामधून, विदर्भातून, पूर्व विदर्भातून, आपल्या तुमच्या इथून अशा दिंड्या जातात. आणि तुमच्या इथून एक तर दिंडी मार्गच गेलेला आहे इथून परतूर मार्गे, आणि त्या दिंडी मार्गानं एक एक महिना मग काय होतात, आपले भाविक भक्त टाळकरी, विनाकरी, महाराज सगळे पायी पायी पंढरपूरला जातात. आणि जे पायी पायी कोण जाऊ शकतं, ज्यांना चलणं येत तेच पायी पायी जाऊ शकतात आणि दुसरं कोणी जाऊ शकत नाही. पण हे कधी निघतात, एक महिन्यानं निघतात, पण पोहोचतात आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी. पण माझ्यासारखे आणि हे स्टेजवर बसलेले आम्ही पायी पायी चलू शकत नाही. मग आम्ही काय करतो की आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी स्कॉर्पिओ घ्यायची, शॉर्टकट मार्गाने जायचं, दर्शन घ्यायचं आणि वापस यायचं, असं काम करतो. हे उदाहरण कशामुळे दिलं तर वरुण राजाच्या दिंडीबद्दल सांगतो. तर.
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.